महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त sofa factory कनी आपल्या kolhapur आत आहे, जिथं फक्त 7,000 पासून तुम्हाला sofa मिळणार आहे. हो हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. आता तुम्ही विचार करत असाल की इतकं स्वस्त कसं काय, तर यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं कनी आपल्याला इथं एकदम होलसेल दरात sofa मिळणार आहे. सोफ्याच्या क्वालिटी बद्दल तर तुम्ही विचारूच नका, कारण एवढं स्ट्रॉंग आहे की नाही ह्यो sofa. ह्यो म्हणजे सगळे सोफे इथले स्ट्रॉंग आहेत, कारण मी नुसतं इकडनं तिकडनं त्याच्यावर चालत होतो तरी हा sofa तुटला नाही. म्हणजे विचार करा काय क्वालिटीचे सोफे असतील. आणि हो, इथं तुम्हाला का नाही sofa पाहिजे तसा कस्टमाइज करून मिळणार आहे. म्हणजे कुठली पण डिझाईन नुसती ह्यांना दाखवायची, त्या प्रकारचा sofa तुम्हाला एकदम क्वालिटीमध्ये तयार करून देणार. मग पाहिजे तसा फॅब्रिक असो नाही तर पाहिजे तसा कलर. आणि मुळात की नाही हे स्वतः सगळं तयार करतात की नाही, त्यामुळे तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीचा फॅब्रिक आणि कलर सुद्धा इथं मिळणार आहे. तुमच्या घरात, ऑफिससाठी, नाही तर तुम्हाला की नाही कुणाला तर गिफ्ट करायचं असेल, म्हणजे आता लय लग्न चालू आहे, तो लग्नात लय लोक गिफ्ट करतात, मग बघा बाबा कधी कुणाला गिफ्ट करताय, कारण इथं का नाही EMI option सुद्धा आहे, म्हणजे बजाज फायनान्स सारखे सुद्धा इथं ऑप्शन आहेत. आणि इथं का नाही छोट्यातल्या छोट्या नाही तर मोठ्यातला मोठा sofa सुद्धा इथं तुम्ही तयार करून घेऊ शकताय, कारण स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे हो. आता ह्याचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो काय, कळंब्याकडनं खरं तर मी गेलतो आणि तिथं का नाही ह्यांनी असे बोर्ड लावलेलेच आहेत. म्हणजे कळंबा तलाव आहे का नाही, त्या रोडला तुम्ही सरळ सरळ जायचं. तुम्ही कळंबा तलावाच्या इथं पोहोचला का नाही, तिथं समोरच का नाही तुम्हाला दिसतंय श्री साई सांस्कृतिक हॉल, त्याच्या बरोबर समोर आहे का नाही महालक्ष्मी sofa factory आहे. त्यामुळे कधी व्हिजिट करताय बघा श्री महालक्ष्मी sofa factory ला, कारण स्वस्तात मस्त सोफे तुम्हाला फक्त इथंच मिळणार.